श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्ट 2024 ला आहे कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाल कृष्ण म्हटलं की आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आल्याशिवाय राहत नाही. गोड आणि तितकीच नटखट अशा बाळकृष्णाची अत्यंत लोभसवाणी छबी आपल्या डोळ्यासमोर येते आणि डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागतात. हिंदू धर्मातील जनमानसांमध्ये लोकप्रिय आणि अत्यंत आवडते दैवत म्हणजे श्रीकृष्ण, बाळकृष्ण. कृष्णाच्या लीला, त्यांच्या खोड्या आणि एकूणच त्यांचं चरित्र ऐकत आपण सर्वजण लहानाचे मोठे झाले आहोत. आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर तो आपल्याला विविध रूपात भेटत जातो. कृष्णलीला आणि कृष्णनीती समजणं अवघड आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री या गोजीरवाण्या श्रीकृष्णाचा जन्म झाला. अष्टमी ही अपार सौंदर्याची तिथी आहे. अत्यंत तेजस्वी असे बालक या दिवशी जन्माला आले. तुरुंगात देवकीच्या पोटी जन्माला आलेले हे गोंडस बाळ पुढे यशोदेने तिच्या इतर मुलांच्या पेक्षाही अधिक ममतेने त्याचे संगोपन केले. देवकी आणि यशोदा या दोन मातांचे प्रेम त्याला लाभले. श्रीकृष्ण हा विष्णूचा आठवा अवतार आहे. रामाने पुढील जन्मात डोक्यावर मोरपीस तुझी आठवण म्हणून मिरवीन हा शब्द माता सीतेचा शोध घेण्यास मदत करणाऱ्या एका मयुराला दिल्यामुळे पुढील जन्मात श्रीकृष्णाच्या मुकुटात ते मोरपीस थाटात डोलताना दिसते. तर कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, या दिवशी उपवास कधी करावा, तसेच या दिवशी शुभ मुहूर्त केव्हा आहे, पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी हा असा सण आहे जो सर्व वयोगटातील लोकांना आवडतो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी वेगवेगळे विधी केले जातात. या दिवसाशी संबंधित काही महत्त्वपूर्ण प्रथा देखील आहेत. कृष्ण जन्माष्टमी निमित्त भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो, जी भगवान श्रीकृष्णांच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्पणाने परमेश्वराचे श्रीकृष्णाचे नामस्मरण करतात.
बरेच लोक ही भक्तिगीते गाऊन दिवस घालवतात. विशेषतः कृष्ण मंदिरामध्ये या सर्व सेवा पार पाडल्या जातात. माखन, ज्याला आपण लोणी म्हणतो, ते भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय होते. तो एक अत्यावश्यक पदार्थ आहे. लहान गोपालांना खुश करण्यासाठी भक्त दूध, सुकामेवा, साखर आणि खवा घालून बनवलेली मिठाई देतात. श्रीकृष्णाच्या शिकवणी आणि जीवनाचा अर्थ लक्षात ठेवण्यासाठी या दिवशी भगवद्गीतेचे देखील पठण केले जाते. तर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा 26 ऑगस्ट रोजी करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आपल्याला 26 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12:02 ते 12:45 या काळामध्ये आपण ही पूजा करायची आहे. 45 मिनिटांचाच हा कालावधी असणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा करण्यासाठी जे साहित्य आपण वापरणार आहोत ते आपल्याला अगोदरच आणून ठेवायचे आहे. यासाठी आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती लागणार आहे. तसेच श्री गणेशाची मूर्ती घ्यावी. श्री गणेशाची मूर्ती नसेल तर त्याऐवजी सुपारी घेतली तरीही चालेल. तसेच आता श्रीकृष्णाला 56 भोग या दिवशी अर्पण केले जातात. पण जर आपल्याला ते शक्य नसेल तर तुमच्याकडे जे काही भोग नैवेद्य आहे किंवा तुम्ही खास बनवणार आहात तो भोग तुम्ही अर्पण करू शकता. मग आपण यामध्ये लोणी घेतलं तरी चालेल किंवा गोड मिठाई देखील आपण अर्पण करू शकता. तसेच आपल्याकडे जी काही फळे उपलब्ध असतील ती फळे देखील आपण या दिवशी घ्यावी. आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा पाट असेल तर तो ठेवायचा आहे. त्यावरती लाल रंगाचे वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे अंतरायचे आहे. त्यावर थोडेसे तांदूळ मांडायचे आहेत आणि तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रथम आपण एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवाला हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल वाहायचं आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आता गणपती बाप्पांची पहिल्यांदा पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पाचा अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपण स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आणि ती सुपारी तुम्ही अक्षतांवरती ठेवायची आहे. सुपारीलाही हळदी कुंकू वाहायचं आहे आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप 11 वेळा करत त्या आपण सुपारी स्थापित करायची आहे किंवा गणपतीची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे.
एका ताम्हणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्ण कृष्णाला आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करावा. आपण अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करतच अभिषेक करायचा आहे. परत आपण शुद्ध जलाने अभिषेक घालायचा आहे आणि हे अभिषेक घालत असताना सतत श्रीकृष्णाचे नामजप किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तो अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती त्यानंतर आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही चौरंगावरती मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. किंवा जर तुम्ही पाळण्यामध्ये बाळकृष्ण ठेवणार असाल तर अगोदर छोटासा पाळणा हा तुम्ही आणायचा आहे आणि त्या पाळण्यामध्ये देखील तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता. बाळकृष्णाला आपण वस्त्र परिधान करायचे आहे. मग आपली जशी दिवाळी असते तेव्हा आपण आपल्यासाठी जसे नवीन वस्त्र खरेदी करत असतो तशाच प्रमाणे तुम्ही बाळकृष्णासाठी देखील नवीन वस्त्र अगोदर खरेदी करायचं आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र खरेदी करू शकतात. बाजारामध्ये आता विविध प्रकारची मूर्त्यांसाठी ही वस्त्र उपलब्ध असतात. त्यानुसार तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आकारानुसार वस्त्र विकत घेऊ शकता. हे वस्त्र तुम्ही बाळकृष्णाला घालायचं आहे. तसेच टोपी देखील आपण नवीन घालावी. बाळकृष्णाच्या कानामध्ये कुंडल घालायचे आहे आणि हातामध्ये बासरी ठेवायची आहे. गळ्यामध्ये मोत्यांची माळ घालायची आहे. तुम्हाला जेवढा शक्य असेल तेवढा बाळकृष्णांचा साज शृंगार करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती जी तुम्ही चौरंगावरती किंवा पाळण्यामध्ये ठेवली आहे तर ते तुम्ही श्रीकृष्णाला फुल अर्पण करायचं आहे. फुलांचा हार असेल तोही घालायचा आहे. बाळकृष्णाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण या दिवशी अर्पण करायच्या आहेत. मग पिवळी फुले बाळकृष्णाला अत्यंत प्रिय आहेत, तर पिवळ्या रंगाची झेंडूची फुले असतील किंवा इतर पिवळ्या रंगाची फुले असतील ती तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला 56 भोग अर्पण करायचे आहेत. पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर एवढे भोग केले नसतील तर एखादी गोड मिठाई, फळं, तुम्ही जो काही गोड पदार्थ केला असेल तो तुम्ही अर्पण करायचा आहे.
फक्त हे भोग किंवा नैवेद्य अर्पण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो काही नैवेद्य तुम्ही अर्पण करणार आहात त्यावरती एक एक तुळशीपत्र हे जरूर ठेवायचं आहे, कारण की तुळशीपत्राशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. आता आपल्याला बाळकृष्णाला देखील एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे किंवा तुम्हाला जर 1000 तुळशीपत्र अर्पण करणं शक्य असेल तर 1000 तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता. आपण तुळशीपत्र हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि श्रीकृष्णाच्या 108 नावांचा उल्लेख करायचा आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री वासुदेवाय नमः, श्री कमलनाथाय नमः, ओम केशवाय नमः, माधवाय नमः. या प्रकारे तुम्ही एक एक नाव घेत जर तुमच्याकडे तुळशीपत्र 108 असतील तर एक एक अर्पण करत ती नावं घ्यायची. समजा एकच असेल, 11 21 असतील तर तुम्ही हळूहळू ते प्रत्येक नाव घेत घेत तुम्ही ते श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे. आणि तुळस अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती तुम्ही भगवान श्रीकृष्णांना सांगायची आहे आणि ते तुळशीपत्र आपण भगवान श्रीकृष्णांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे, ज्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती भगवान श्रीकृष्ण पूर्ण करतात असे म्हटले जाते. आता तुम्ही भगवान श्रीकृष्णांची आरती म्हणायची आहे, तसेच तुम्ही पाळणा देखील म्हणू शकता. जन्माष्टमीच्या व्रताची किंवा उपवासाची सांगता ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. षोडोपचारी पूजा करून श्रीकृष्णांना महानैवेद्य अर्पण करावा आणि या दिवशी काला करून पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून जो केलेला पदार्थ आहे त्याला काला म्हणतात आणि तो श्रीकृष्णांना फार प्रिय होता. तर तो काला करायचा आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या आजूबाजूला जर कोणी असेल किंवा घरातल्यांना तो काला खायला द्यायचा आहे. श्रीकृष्णांना आणि त्यांच्या सख्या सोबत्यांना यमुनेच्या तीरावरती हा काला वाटून खायला खूप आनंद होत होता असे म्हटले जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही भगवान श्रीकृष्णांची पूजा अर्चा करू शकता. देशभरामध्ये पूजा करण्याच्या प्रथा पद्धती या वेगवेगळ्या असू शकतात, त्यामुळे तुमच्या भागात जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजाही करू शकता. तुमच्या भागामध्ये जन्माष्टमी साजरी करण्याची पद्धत कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.